मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणजे amir khan एखाद्या सिनेमासाठी किती मेहनत घेतो हे आपल्याला ठाऊकच आहे. गजनी, दंगल, लाल सिंग चड्ढा, पीके यांसारख्या सिनेमात त्याने घेतलेली खास मेहनत आपल्याला सहजच दिसून आली. पण त्याचे जुने असे काही सिनेमे आहेत की त्यात त्याने घेतलेली मेहनत आपण सहज ओळखू शकत नाही. आणि असाच एक त्याचा आणि राणी मुखर्जीचा सिनेमा म्हणजे Gulam. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर बराच धुमाकूळ घातला होता. या सिनेमातील गाणी सुद्धा खूप हिट झाली होती. या सिनेमाचा क्लायमॅक्स सीन शूट करण्यासाठी बारा दिवसांचा कालावधी लागला होता. या संपूर्ण सीनमधील लुक चेंज होऊ नये म्हणून आमिर खानने बारा दिवस आंघोळ केली नव्हती. Gulam सिनेमातील हा फायटिंग सीन होता, ज्यात आमिरने सिनेमातील व्हिलन सोबत मारामारी केली होती. त्यामुळे आमिरच्या चेहऱ्यावर रक्त आणि इतर धूळ जमा झाली होती. सिनेमाचा क्लायमॅक्स पूर्ण होईपर्यंत त्याच्या चेहऱ्याचा लुक बदलू नये यासाठी त्याने मारहाणीच्या सीन नंतर अंघोळ केली नव्हती. अशा पद्धतीने amir khan आपल्या भूमिकेसाठी फार मेहनत घेतो म्हणून जग त्याला मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून ओळखत आहे. मिस्टर परफेक्शनिस्टचा हा किस्सा तुम्हाला याआधी माहीत होता का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.